नारळाची मलाई खात आहे पिल्लू आमचा. ए छान बघा, तुझ्यासाठी स्पेशल नारळाची मलाई आणि आमचा मीनू आणि मलाई सगळी खाणार बघा. अरे सावकाश खा याडू, सावकाश खाले. किती आवडीची आहे त्याला, कालपासून एवढी आवडली. गाय गाय गाय, सावकाश खा याडी. खा तुझा, खा तुझा, तू खा. <laughs> सोनू खूप आवडते त्याला याची मलाई, नारळाची मलाई.
हे
आ नारळाची ते हे काय बोलतात त्याला, शाळ खूप आवडते ते का.
हम्म. कुठे खाई
हा जरा होऊ दे जाडजूड.
काय बांधता मामा तो
हा मामा काय खा खा, अबे सगळं आणून ठेवलंय तुझ्यासाठी, तू खा खा. आवडली तर अजून घे, खा. आम्ही चहा घेत आहे, नारळ पाणी आणि मीनू आमचा नारळाची मलाई.
कचोरी.
अजून देऊ? काय काय आवडतं ना मांजरांना?
આ બીજી વસ્તુ જે ઓછી આ
आवडते त्याला. हा इथे ठेवले
પણ છે ને પાણી પાણી પીતી હતી ખબર? પાણી નહીં લઈને વાત સાથે ઘડી ઘડી
मी का
એને ખવડાવી, તમે ખાઓ, મને ચકલા મૂકો.
हे नाही काय मीनू खाणार आमची, मीनूच्या आवडीचं आहे. नारळाचं काल पाय घालत होता. ते पायाने येते काय बघतं ते नारळात लाटलं खोबरं.
એ તો કઢાઈ લઈએ.
ना अच्छा कच्चा तू घे का, राहू दे खाली सांडलेलं राहू दे, तू इथलं खा.
એ મૂકે ખાલી નહીં જવા દઈએ.
<laughs>